नमस्कार. सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या चॅनलला तुम्ही भरघोस प्रतिसाद दिला, प्रेम दिलं, त्यामुळे माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक मिक्सिंग बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ, एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा बेसन पीठ टाकलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक मोठा चमचा वितळवलेलं तूप टाकायचं आहे आणि हे पिठासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग पाणी टाकून नेहमीच्या चपातीच्या पिठासारखं पीठ मळायचं आहे. खूप घट्ट किंवा पातळ मळायचं नाही. तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ टाकल्यामुळे पोळी खुसखुशीत राहते, खूप दिवस सुद्धा टिकते सुद्धा. माझ्या मते आठ दिवसाच्या पोळ्या बनवून ठेवण्यापेक्षा तुम्ही जर सारण आठ दहा दिवसाचं बनवून ठेवलं ना की रोज आपण जे चपातीचं पीठ मळतो ना त्याच्यात तुम्ही रोजच्या रोज ताजी पोळी करून खाऊ शकता. आता पीठ मळून झालं आहे. आता आपण सारणाची तयारी करूया. कढई तापली की त्याच्यात एक कप तीळ टाकायचे आणि फुटेपर्यंत छान ते भाजून घ्यायचे आहे आणि हे भाजून आपल्याला काढून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, असे भाजायचे. आणि मी इथे गावरान तीळ वापरलेले आहे, पांढरे तीळ नाही. रेसिपीसाठी गावरान तीळच वापरा, त्याची चव छान येते. आता ते काढून घेतले आणि त्याच कढईत आपण एक चमचा खसखस टाकली आहे. खसखसचं प्रमाण तुम्ही थोडं वाढवूही शकता तुमच्या आवडीप्रमाणे. हे बघा, दोन्हीसुद्धा व्यवस्थित भाजून झाले आहे. हे गार होऊ द्यायचे, अगदी गरम गरम वाटायला घ्यायचे नाही. पूर्णपणे गार झाली की मग आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आहे आणि त्याच्यासोबतच आपल्याला एक कप गूळ टाकायचा आहे. आपण एक कप तीळ घेतलं होतं तर एक कप गूळ टाकला आहे मी इथे. तुम्हाला कमी गोड हवा असेल तर तुम्ही पाऊण कपच गूळ टाका. त्याच्यामध्ये एक हिरवी वेलची टाकली आणि दोन चिमूट जायफळाची पावडर टाकली आहे आणि चिमूटभर मीठ टाकायचं आणि हे पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे थोडंसं जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. अगदी खूप जास्त तेल सुटेपर्यंत त्याला बारीक वाटायचं नाही, पेढा होईल एवढं बारीक वाटायचं नाही, असं रवाळ ठेवायचं, जसं शेंगदाण्याचा कूट असतो तसं. आता हे सारण तयार आहे. आता दुसरं सारण बनवूया. त्यासाठी ओलं खोबरं घेतलं आहे मी आणि त्याचा असा पाठीकडचा काळा भाग काढून घ्यायचा, म्हणजे पांढरी शुभ्र आपली पोळी होणार. आता मी इथे मिक्सरमध्ये त्याचे काप टाकून त्याला आपण जसं खवून घेतो ना नारळ तसं करून घेणार आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही नारळ खवून घ्या, त्याचीही पोळी खूप छान होते. हे बघा, असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं, अगदी दूध निघेपर्यंत त्याला मिक्सरला वाटायचं नाही. आता एक छोटा चमचा तूप टाकला आहे आणि त्याच्यात ते जेवढं आपलं आपलं नारळाचा तुकडा होता त्याच्यात दीड कप ते त्याचा किस निघालेला आहे तो टाकला आणि तो भाजून घ्यायचा. त्याच्याबरोबरच एक चमचा खसखस टाकली आहे आणि दोन चमचे तीळ टाकला आहे. तिळाचं आणि खसखसचं प्रमाण तुम्ही थोडंफार वाढवूही शकता. हे एक दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि गॅस एक अगदी लो ठेवलेला आहे मी इथे, कारण कढई आपली तापलेलीच आहे. त्याच्यातच मी पाऊण कप गूळ टाकणार आहे बारीक चिरलेला. चिक्कीचा गूळ नाही वापरायचा इथे आणि गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंफार वाढवू शकता. एक कप गूळ टाकला तरी सुद्धा चालेल. आता मी गॅस बंद केलेला आहे कारण गूळ पूर्णपणे विरघळला आहे. आता त्याच्यातच आपण कुटून घेतलेली हिरवी वेलची आणि थोडंसं जायफळ पावडर होतं त्याच्यात टाकलेलं ते टाकलं आहे. आता हे मिश्रण खूप जास्त वेळ परतत बसायचं नाही, नाहीतर ते कडक होणार. आपल्याला हे सॉफ्ट ठेवायचं आहे. हे बघा, दोन्हीसुद्धा सारण आपले तयार आहेत. आता हे जे तिळाचं सारण आहे ते तुम्ही दहा ते बारा दिवस फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता आणि जे खोबऱ्याचं सारण आहे ते तीन चार दिवसच वापरा, कारण हे ओल्या खोबऱ्याचं आहे. फक्त पोळी बनवायच्या एक दोन तास आधी ते बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे ते नॉर्मल टेम्परेचरला आलं, रूम टेम्परेचरला आलं की मग त्याची पोळी करायला घ्यायची. आता आपण पीठ परत एकदा मळून घेतलं आहे आणि असे पेढे करून घ्यायचे. आता हा पेढा आपण तांदळाचं पीठ लावून लाटायचा आहे, कारण तांदळाच्या पिठामुळे पोळी खाली चिकटत नाही आणि सरसरती फिरवली सुद्धा जाते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण एवढी असं छोटा पुरी एवढा गोळा तो लाटून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अगदी छान असं एक दोन चमचे सारण भरायचं आहे. सारण सारण चमच्याने भरायचं, त्याचा सारणाचा असा गोळा करून किंवा पेढा बनवून ते भरायचं नाही. आणि हे असं आपण जसं मोदक भरतो ना तसं मोदकासारखं याला व्यवस्थित भरून घ्यायचं. वरची बाजू वर वर उचलत जायची आणि जोडत जायची की ते छान तयार होतं मस्त. हे बघा, आणि एक्स्ट्रा राहिलेलं पीठ ते काढून घ्यायचं. अशा पद्धतीने जर सारण भरलं तर ती पूर्ण सारण काठापर्यंत जातं आणि पोळी संपूर्ण बाजूला एकसारखी बनली जाते. आता हे असं तळहातावर याला अशी कचोरीसारखं दाबून घ्यायचं आहे आणि हे बाजूला ठेवून दिलं आहे. आता आपण दुसरं सारण भरूया जे खोबऱ्याचं आहे, ते सुद्धा सेम तशाच प्रकारे भरायचं आहे. तशी छोटी पुरी लाटून घ्यायची आणि त्याच्यात ते दरदरीत असं सारण भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित जसं आपण मोदक भरतो त्याचप्रमाणे ते भरायचं आहे. माझ्या घरी ही पोळी अशी ताजीच खाल्ली जाते, त्यामुळे मी एकत्र असं सारण बनवून ठेवते आणि रोजच्या रोज एक ताजी पोळी करून खात असतो आम्ही. आता हे असं तयार करून झालं की मग आपण त्याचं वरचा एक्स्ट्रा राहिलेलं पीठ काढून काढून घ्यायचं आहे आणि छान पोळी अशी लाटायला घ्यायची आहे. तुम्ही जर बाहेरगावी कुठे जात असाल तर बाहेर नेण्यासाठी, प्रवासात नेण्यासाठी सुद्धा हे चांगलं ऑप्शन आहे, तिळाची पोळी आणि खोबऱ्याची पोळी. आता हे बघा, हे असं हलक्या हाताने कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि लाटायचं आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड पोळी करायची नाही, मीडियम पोळी करायची आहे. हे बघा, पूर्ण काठापर्यंत त्याचं सारण गेलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. मी दोन्ही पोळ्या लाटून घेतल्या. आता एकदम अशा पाच सहा पोळ्या लाटून घ्यायच्या, फक्त एकावर एक ठेवायच्या नाही, आजूबाजूला ठेवायच्या. आणि तव्यावर टाकण्याच्या आधी त्याला राहिलेलं एक्स्ट्राचं जे कोरडं पीठ आहे ते थोडं झटकून घ्यायचं किंवा एखाद्या फडक्याने ते पुसून घ्यायचं आणि मग ते तव्यावर टाकायचे आहे. तव्याला थोडंसं तूप लावून घेऊया आपण आणि मग पोळी टाकायची आहे, म्हणजे ती खाली चिकटत नाही. त्यातलं गूळ विरघळायला लागलं की ते चिकटायची शक्यता असते. तुम्ही जर एकदम पोळ्या बनवणार असाल आठ दहा दिवसासाठी तर मग त्याला तेल किंवा तूप लावू नका, तशीच कोरडीच पोळी भाजायची आहे, कारण तेल तुपामुळे त्याला तो वास राहतो आणि मग पोळी चांगली लागत नाही खाताना. हे बघा, अशी छान टम्म फुगली आहे आपली पोळी आणि अजिबात कुठूनही फुटलेली नाही. पोळी भाजताना गॅस मीडियम ठेवायचा, कारण मग त्याची जी वरची लेअर आहे ती छान खरपूस भाजली जाते आणि कुरकुरीतसुद्धा लागते. खूप छान सुवास येतोय पोळीचा गोड. असंच तूप लावून आपण दोन्ही पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत.
आता ही झाली तिळगुळ खोबरा पोळी. पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही तिळाची शेंगदाण्याची चिक्की बनवायचा विचार करत असाल तर थांबा. या संक्रांतीला नुसत्या तिळाची चिक्की न करता तीळ आणि जवसाची चिक्की करा आणि ती कशी करायची याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ती तुम्ही यावर्षी नक्की करून बघा. नेहमीपेक्षा वेगळी चिक्की आहे, कुरकुरीत लागते आणि खूप चविष्टही होते आणि हेल्दीसुद्धा आहे. आता ही बघा आपली तिळगुळ पोळी किती छान झाली आहे. ही खोबऱ्याची पोळी आहे आणि याचं सारण बघा तुम्ही किती छान आतपर्यंत एकदम आपण छान जास्त सारण भरलं की पोळी खायलासुद्धा खूप चविष्ट लागते. आणि ह्या दोन्ही पोळ्यांमध्ये गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालं आहे. फक्त रेसिपी बनवताना ज्या छोट्या छोट्या टिप्स दिल्या गेलेल्या आहेत व्हिडिओमध्ये त्या लक्षपूर्वक ऐका आणि त्याप्रमाणे पोळी बनवा, म्हणजे खूप छान पोळी तयार होईल तुमची आणि सगळेजण घरचे कौतुक करतील. ही बघा आपली तिळगुळाची पोळी किती छान झाली आहे आणि त्याचं सारणसुद्धा बघा किती छान दिसतंय, चवीलासुद्धा खूप छान झाली आहे. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि सदैव आनंदी राहा. आणि रेसिपी आवडली तर लाईक.